बोला राजसाहेब.
चला जाऊ द्या.
बस झालं.
नक्की काय मागणी आहे तुझ्या बाबा?
रस्त्याचं काम कधी करणार? पहिले काय म्हटलं म्हटलं ते रस्त्याचं साफ करा, बाजूला घ्या, खडी वगैरे बाजूला घ्या. गेलो दोन वेळा मी मेलो असतो. येऊ घ्या ना, प्रयत्न झाला एक. तुम्हाला पोलीस स्टेशनला पण सहकार्य केलेलं आहे बाकीच्यांनी. एवढा त्रास झाला.
अरे ए ऐक ना, तुझी मागणी काय? मागणी काय तुझी? तुझी मागणी काय?
माझ्या घरापासून हे आपला कुंभार गल्ली चालू होती बघा तिथं तिथपासून तिथपर्यंत लास्ट पर्यंत
हा, कुठपर्यंत? कुंभार गल्लीपासून कुठं?
राजमुद्रा ग्रुप आहे ना, तिथपर्यंत रस्ता झाला पाहिजे आणि जेवढे खड्डे तेवढे बुजले पाहिजेत.
हा हा,
मला आहे ना लय भरपूर त्रास झाला.
पण आता ही मागणी डिपार्टमेंट का करून का उपयोग आहे तुला? ती मागणी ग्रामपंचायत का करावं लागेल?
ग्रामपंचायत करून टाकलं, माझ्या ग्रामसभेत बोललं, त्यांचीच भांडणं त्यांच्या त्यांच्यातच मुद्दे कोणी उचलणार?
अरे हे सगळं बरोबर नाही नाही हे सगळं बरोबर आहे, पण आता डिपार्टमेंट त्याला काय करणार? हे हे
अरे मग त्यांच्या हातात आम्ही निवडून कशाला दिले?
हा मग ग्राम अरे मग ग्रामपंचायत का मागणी केली पाहिजे ना तू.
मतदान आमचं काय वाया गेलं का ते? मग केली ना ग्रामपंचायत मागणी, मग त्याची अंमलबजावणी कधी करणार
मग ग्रामपंचायत समोर ऐक ना, ग्रामपंचायत समोर उपोषणाला बस ना तू.
तुम्ही? रा- रा- एका रात्रीत तुम्ही मुख्यमंत्री बदलू शकता, आमदार बदलू शकता, मग एका रात्रीत तुम्ही का नाही रस्ते साफ करू शकत? मी करून दाखवू का? मी आत्ता खोरं पावडं घेऊन येतो आणि सगळं घाण साफ करतो. करून दाखवू का?
अरे बाबा, हे तुझं सगळं म्हणणं बरोबर आहे, पण डिपार्टमेंटकडं तो विषय तू का तक्रार करायला गेलता का त्यांच्याकडं?
अरे किती निवेदन देऊन काय होत नाही, उपोषण करून काय होत नाही. काय काय केलंय?
नाही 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 आत्ता तू डिपार्टमेंट का गेलता का तक्रार करायला?
हा, अहो किती तक्रारी तक्रारी करून काय होणार नाही.
तक्रार करायला डिपार्टमेंट.
मी तिथं मागे म्हणजे अंमलबजावणी नको करायला का?
तू आता कंप्लेंट केली का तिथं?
अहो कंप्लेंट अशा पन्नास शंभर घ्या.
एक काम कर, पोस्ट घे, आपण मी तुला सगळं सगळं पाठीमागे येईल, चल लगेच.
अहो किती करणार असेल?
मग ते तू कंप्लेंट केली का आता?
हे बघा, मला आहे ना आत्ताच्या आत्ता.